त्या माल
नमस्कार मित्रांनो, चुलीवरची चव या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गावरान कोंबडीचा झणझणीत असा रस्सा. तर त्यासाठी मसाला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी पहिले 10-12 लसणाच्या पाकळ्या निसून घेतल्या आणि एक म्हणजे अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि एक चमचा जिरं घेतलं, ते पहिले वाटून घेते मी. आणि इकडे बघू शकता तुम्ही 2 कांदे भाजून घेतले आणि अर्धा खोबऱ्याचं डौल खिसून घेतलं आणि ते भाजून घेतलं. तर हे बघा, मी आता मस्त बारीक असा लसण आणि अद्रक जिरं वाटून घेतलेलं आहे. तर पहिले मी यावर सोले वाटून घेतले, त्यामुळे ते पाटा तसं झाला. तर यावर आता मी 2 कांदे कापून भाजून घेतले आणि अर्धा डौल खोबऱ्याचं घेतलं, ते किस केलं आणि भाजलं. आता ते वाटून घेते. तर मित्रांनो, आज भाजी आपली वावरात होणार आहे, तर त्याकरिता मी मसाला हे घरून वाटून देत आहे, तयार करून देत आहे. आणि भाजी माझी सासूबाई टाकणार आहे वावरात. मस्तपैकी असा गावरानी झणझणीत रस्सा होणार आहे आपला. तर आपला मसाला हा वाटून झालेला आहे, तर एका डब्यामध्ये टाकते आणि वावरामध्ये पाठवून देते त्याला. आणि माझी सासूबाई ह्या भाजी टाकणार आहे. मी जाणार तिथं म्हणा, घरी नाही राहणार, पण भाजी मात्र सासूबाई टाकणार आज. हे बघा, आपली कोंबडी कापून घेतली आणि ते उकडायला टाकलेले आहे. साधारण म्हणजे 1.5 किलोच्या आसपास कोंबडी होती आणि त्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेतलं
आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली.
तुम्ही बघू शकता, वा. आणि हे chicken मसाला टाकत आहे त्याच्यामध्ये उकडण्याच्या वेळेस. हे वावरामध्ये चालू आहे आपली भाजी. तर याला असं मस्त ते टाकायचं, फिरून घ्यायचं व त्याला मटण मस्त असं उकडायचं. पहिले मटण उकडून घ्यायचं, म्हणजे त्याची चव हे एकच नंबर होते. त्या पाण्याला फेकायचं नाही, त्या पाण्याला त्याच भाजीमध्ये टाकायचं, म्हणजे त्याची चव पूर्ण त्या भाजीमध्ये उतरते. हे बघा, आपल्या गावरान कोंबडीचं हे मटण आहे आणि ते मस्त शिजून तयार झालं आणि ते ताटामध्ये काढून घेत आहे.
आहा, काय दिसत आहे ना, वा वा वा. तर हे मस्त आता असं उकडून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढायचं आणि तो रस्सा बाजूनं काढून घ्यायचा, तोच आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे.
गावरान कोंबडी आहे का?
तर ही पद्धत माझ्या सासूबाईची आहे. हे मसाला मी वाटून दिलेला घरून.
एवढ्यात होते काय? नाही, नाही एवढ्यात होते.
हे लसणाचा पेस्ट आहे आणि हे मेथी आणि तिकडं लाल तिखट काढून घेतलेला आहे.
एवढा आहे.
आणि गंज आपल्या चुलीवर ठेवला आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि सासूबाईने टाकलेलं आहे त्यामध्ये लसण. हे बघा, त्या लसण टाकून घेत आहे पूर्ण. त्या मस्त लालसर होऊ देतात पहिले. तर आपला लसण त्यामध्ये होत आहे चांगला लालसर असा लसण होऊ द्यायचा. आणि चुलीवर मटणाची भाजी तुम्ही करून बघा, त्याची चव ही वेगळीच येते. खरं सांगते, लागेल तर सर्टिफिकेट देते मी, चुलीवरची चव ही वेगळीच येते भाऊ. तर आता लसण लालसर झाला आणि मसाला त्यामध्ये टाकून घेतला खोबऱ्या कांद्याचा आणि ते पण मस्त त्या होऊ देतात. सासूबाईच्या हातची भाजी आहे भाऊ, बैकणार तर नाहीच ना. तर आपला मसाला होत आहे. आणि इकडे बघा, 2 चमचे लाल तिखट घेतलं, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे आणि ग्रेव्ही मसाला टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आपलं लालसर लालसर होत आहे लसण आणि खोबरं कांद्याची पेस्ट. खूप तडाख्याची थंडी पडलेली आहे आणि लाल तिखट त्यामध्ये टाकलेलं आहे. ते तडाख्याच्या थंडीमध्ये हे असा भाजीचा वास घुमत आहे. आपला मसाला आता होत आलेला आहे. त्याच्यामध्ये बा उकडीचं पाणी टाकले थोडंसं, थोडं थोडं टाकत जायचं तेल सोडेपर्यंत, म्हणजे आपली भाजीची तरी ही वरतच राहील, ते तरी फाकणार नाही. असं थोडं थोडं पाणी टाकल्याने तरी फाकत नाही भाजीची. असं म्हणजे मसालाही चांगला होतो. असं म्हणजे गडबड गडबडनं भाजी टाकायची नाही, थोडा उशीर लागला तर चालेल, पण खाणाऱ्यांना म्हटलं पाहिजे वा काय भाजी केली ताई. असा मसाला होऊ द्यायचा थोडं थोडं पाणी टाकून. तर आपला मसाला झालाय तयार. तर त्यामध्ये सासूबाई मटण टाकून घेत आहे. तर मटण काय दिसत आहे ना, सहसा लहानच कोंबडी घ्या, म्हणजे त्याचं मटण हे चांगलं म्हणजे जास्त जड राहत नाही आणि खायला सुद्धा मस्त लागते. तर तुम्ही म्हणसान चिकनला हे मटण म्हणून राहिली, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की चिकनला पण आमच्या इकडं मटण म्हणतात, chicken मटण असे म्हणतात. तर समजून घे जा, हे chicken आहे.
तर याच्यामध्ये सासूबाईंनी आता त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मटण. तर आपली भाजी सहसा आता होत आलेली आहे, थोडाच वेळ थांबा लागेल आपल्याला. जास्तीत जास्त 5-6 मिनिटात भाजी आपली तयार होणार आहे. एकच उकळी येऊ द्यायची आहे, कारण मसाला आपला त्याच्यामध्ये पहिले तयार झालेला आहे चांगला. आणि असं असं मस्त असं फिरून घ्यायचं, चौभोवतालून आपला मसाला लागला पाहिजे सगळ्या मटणाला, म्हणजे chicken मटणाला. वा वा, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले सांगा मला लवकर कमेंट बॉक्समध्ये. माझ्या सुटले नाही आहे, मला उपवास आहे, पण मी सासूबाई करत आहे, मी तुम्हाला सांगत आहे. ओई हे बघा, तर आपल्या उकडीचंच पाणी त्याच्यामध्ये तुम्ही टाकलेलं आहे सासूबाईंनी. तर तुम्ही चांगलं नोटीस करा की उकडीचंच पाणी आपल्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे की त्या भाजीला चव ही मटणाची येणार आहे मस्त. वरचं पाणी जास्त टाकायचं नाही. तर आपल्या भाजीला पहा तुम्ही उकडी आलेली आहे आणि भाजी आता होतच आलेली आहे तयार. तर तुम्ही बघू शकता कशी तर्री आलेली आहे भाजीला. तर बघा काय मस्त तरी आली हो सासूबाईच्या हातच्या भाजीची. यालाच तर म्हणतात गावरानी कोंबड्याची भाजी. तर हे बघा, हे मंडळी बसलेले आता जेवायला गावरानी कोंबडीची भाजी घेऊन. आणि तुम्ही बघू शकता गंज पूर्ण भाजीचा त्यांनी रिकामाच केला हो. तर भाजी आपली एवढी सुपर झाली होती, मस्त. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद.